लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांच्या बहुतांश जागांवर उमेदवारांची घोषणा झाली आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. पवार कुटुंबियांचा बालेकिल्ला म्हणून बारामती मतदारसंघ ओळखला जातो. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यापासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजकीय फारकत घेतल्यानंतर यंदाची बारामतीची निवडणूक सर्वार्थाने वेगळी आहे. यंदा बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार यांच्या गटाकडून सुनेत्रा पवार या प्रथमच लोकसभेच्या रिंगणात आहेत, तर शरद पवार यांच्या गटाकडून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे पुन्हा एकदा लढत देत आहेत. यामुळे यंदा बारामतीत पवार विरुद्ध पवार असा राजकीय संघर्ष आहे. मात्र बारामतीत पवार विरुद्ध पवार प्रथमच असा सामना पहिल्यांदा घडत आहे असे नाही. येथून मागे 6-6.5 दशकांआधी असा सामना झाला होता. शरद पवार यांच्या मातोश्री शारदाताई या शेतकरी कामगार पक्षात कार्यरत होत्या. त्यावेळी सर्व कुटुंबीय शेकापसाठी काम करत होते. मात्र शरद पवार पुण्यात शिक्षणासाठी आले होते. या काळात त्यांनी काँग्रेस पक्षात काम करणे सुरू केले होते. महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिग्गज नेते यशवंतराव चव्हाण यांनी पवारांची काँग्रेस युवकच्या सचिवपदी नियुक्ती केली होती. त्यावेळी केशवराव जेधे हे 1957 साली बारामतीतून निवडून आले होते. मात्र त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून फार काळ राहता आले नाही. पुढील 2 वर्षातच त्यांचे निधन झाले. त्यामुळे 1959 मध्ये या जागेवर पोटनिवडणूक लागली. केशवराव जेधे यांचे चिरंजीव गुलाब जेधे यांना काँग्रेसने या पोटनिवडणुकीत उमेदवारी दिली. दुसरीकडे पवार कुटुंबीय ज्या पक्षात होते त्या शेकापाने शरद पवार यांचे सख्खे बंधू वसंतराव पवार यांना उमेदवारी दिली. यामुळे शरद पवार यांच्या पुढे धर्मसंकट उभे राहिले. एकीकडे आपला सख्खा बंधू तर दुसरीकडे आपला पक्ष अशी राजकीय अडचण पवारांपुढे येऊन ठेकली. शरद पवारांची ही राजकीय कोंडी त्यांचे सख्खे बंधू आणि शेकापाचे उमेदवार वसंतराव पवार यांनी हेरली. वसंतराव पवार शरद पवारांना म्हणाले, आता तू वेगळा राजकीय विचार स्वीकारला आहेस तर तू जेथे कार्यरत आहेस त्या पक्षाचा, त्या विचारधारेचा प्रचार कर, आमची काहीही हरकत नाही. पवार यांच्या मातोश्री शारदा ताईंनी याबाबत कसलाही आक्षेप घेतला नाही. काँग्रेसने प्रतिष्ठेची केलेल्या या लढाईत अखेर काँग्रेसचे गुलाब जेधे विजयी झाले. आपल्या राजकीय कारकिर्दीच्या अगदी सुरुवातीलाच पवारांना आपले सख्खे बंधू यांच्या विरुद्ध प्रचार करावा लागला. आपल्या सख्ख्या बंधूचा पराभव पाहावा लागला. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच सांगा आणि माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.